नमस्कार विद्यार्थी मित्र, navodaya mission या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चला तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिसरा धडा scolashipचा अंकाची दर्शनी आणि स्थानिक किंमत हा पाहणार आहोत. यामधील आपण आज स्वाध्याय पाहणार आहोत 3.1. यामधील आपण सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा लिंक, जेणेकरून बाकीच्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. ठीक आहे, चला तर बघा, आता पहिल्या प्रश्नाला लगेच सुरुवात करूया आपण. तर पहिला प्रश्न आहे 80,341 या संख्येतील 0 व 1 या अंकाच्या स्थानिक किमतीची या ठिकाणी आपल्याला बेरीज पाहायची आहे. ठीक आहे, तर पहा, शून्यची कुठल्याही संख्येमध्ये जर 0 अंक हा आला तर या अंकाची स्थानिक किंमत किती असते, 0च असते. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात यायला पाहिजे. तर सर्वप्रथम आपण काय करायचं, शून्याची स्थानिक किंमत लिहून घ्यायची, 0 लिहिली. एक या अंकाची स्थानिक किंमत पहा एकक स्थानी आहे म्हणून एकच असेल, आणि या दोघांची जर बेरीज केली आपण ती पण एकच येणार आहे. म्हणजेच आपलं ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं येणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे येऊया. 2 नंबरचा प्रश्न. पहा, प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. पहा, अगोदर या ठिकाणी प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचा. बघा, ही संख्या दिलेली आहे आणि या ठिकाणी 2 स्टार दिलेले आहेत. पुढे सांगितलं, या संख्येतील स्टारच्या जागी येणाऱ्या अंकाच्या स्थानिक किमतीतील या ठिकाणी आपल्याला फरक 27 दिलेला आहे. तर हा फरक या ठिकाणी आपल्याला काढायचा आहे. तर कसा काढायचा ते या ठिकाणी आपण लगेच पाहूया. ठीक आहे, पहा, सुरुवातीला फरक 27 दिलेला आहे हे लक्षात घ्यायचं. असा जर प्रश्न कधी आला, हे 27 मधला जो दशक स्थानचा अंक आहे काय आहे इथं 2, तर यापुढील जी संख्या असते 3, म्हणजेच या स्टारच्या ठिकाणी 3 हा अंक यायला पाहिजे. तर आता येतो का नाही हे चेक करायचं आपण. तर पहा, या ठिकाणी ह्या 3ची स्थानिक किंमत लिहिली तर आपल्याला 30 येईल आणि एकक स्थानच्या 3ची स्थानिक किंमत 3च येईल. दोघांची जर वजाबाकी केली तर किती येईल, 27. तर या ठिकाणी आपलं उत्तर जे आहे 27 करेक्ट आलेले आहे. म्हणजे स्टारच्या जागी आपल्याला कोणता अंक असायला हवा, तो असायला हवा 3. ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आपल्याला उत्तर या ठिकाणी पाहायला मिळते. ठीक आहे, चला तर पुढील प्रश्नाकडे येऊया. 3 नंबरचा प्रश्न.
तर या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे पुढील पैकी कोणत्या पर्यायात 5 या अंकाची स्थानिक किंमत कमी आहे. तर पहा, 5 या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी असलेला आपल्याला या ठिकाणी ऑप्शन निवडायचा आहे. तर पहा, या ठिकाणी जर पहिला ऑप्शनचा विचार केला तर 5ची या ठिकाणी स्थानिक किंमत 50,000 होईल, 50,000. दुसऱ्या या ठिकाणी 5चा जर विचार केला तर या ठिकाणी 5ची स्थानिक किंमत किती होणार आहे, 5च होणार आहे. या ठिकाणी जर 5चा विचार केला आपण तर ती होईल 5,000. या ठिकाणी 5ची स्थानिक किंमत होईल 500. तर पहा, सर्वात कमी 5ची स्थानिक किंमत आपल्याला ऑप्शन क्रमांक 2 मध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. ठीक आहे, चला तर आता पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 4. तर पहा, या प्रश्नामध्ये आपल्याला परत काय आलेलं आहे की 7 स्टार 2 स्टार या ठिकाणी स्टारच्या जागी असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत समान असून, बघा या ठिकाणी स्थानिक विचारलं नाही, दर्शनी किंमत कशी विचारली आहे, समान असून त्यांच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किमतीतील फरक 0 आहे. बघा, तर स्टारच्या जागी जी संख्या आहे त्यांच्या स्थानिक किमतीतला फरक किती आहे, 0. तर स्टारच्या जागी येणारा अंक कोणता असं विचारलंय. पहा, स्टारच्या जागी येणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत समान आहे. दर्शनी म्हणजेच जी संख्या असेल तीच किंमत असते आणि स्थानिक किमतीतील फरक पण किती सांगितलाय, 0. तर बघा, या ठिकाणी जर आपण स्टारच्या ठिकाणी सुरुवातीला जर 2 ठेवले, पहा या ठिकाणी 200 होईल आणि इथं 2 होईल, म्हणजे 200 वजा 2 198 उत्तर येईल, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आपलं येणार नाही. तर स्टारच्या ठिकाणी आपण काय ठेवायचा, 0 ठेवायचा. पहा या ठिकाणी 0 आणि तर 0 जर आपण ठेवला तर काय होईल, शून्याची या ठिकाणी फरक 0च येतो, म्हणजेच आपलं ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न क्रमांक 5 आहे. आता पहा, या ठिकाणी 5 क्रमांकाच्या प्रश्नामध्ये आपल्याला दिले 58,279 या संख्येमधील हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किंमतीचा व शतक स्थानच्या अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती. पहा या ठिकाणी स्थानिक किंमत व दर्शनी किंमत हे आपल्याला या ठिकाणी लक्षात यायला पाहिजे अगोदर. तर पहा या ठिकाणी सांगितलेले 10,000 स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीचा, म्हणजे पहा एकक दशक शतक हजार 10,000 कोण आहे 5, त्याची स्थानिक किंमत किती आहे 50,000, किती आहे 50,000. किमतीचा व शतक स्थानच्या अंकाच्या दर्शनी किमतीचा, हे महत्वाचं आहे. एकक दशक दर्शनी किंमत 7ची दर्शनी किंमत 7च असते, या ठिकाणी आपण 7 लिहू. ठीक आहे, तर यांचा गुणाकार किती असे विचारले. पहा, जर यांचा गुणाकार केला आपण 10,000 स्थानच्या अंकाच्या आणि किमतीचा व शतक विचारले, शतक स्थानच्या या ठिकाणी एकक दशक शतक 2 येईल, 7 नाही येत. हा 50,000 गुणिले 2 करावं लागेल. पहा, हे कडीचे जे 4 शून्य आहेत ते डायरेक्ट उत्तरात या ठिकाणी आपण लिहून घ्यायचे. या ठिकाणी 5 2 10 लिहिणार आपण, म्हणजेच या ठिकाणी उत्तर आपलं आलेलं आहे 1 लाख. किती आलेलं आहे? 1 लाख. तर पहा ऑप्शन क्रमांक कितीमध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते, तर ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे येऊया. 6 नंबरचा प्रश्न. पहा, 6 नंबरचा जो प्रश्न आहे असा प्रश्न आपण मागच्या स्वाध्यायामध्ये म्हणजे स्वाध्याय 2.2 मध्ये पाहिला होता. तर पहा या ठिकाणी दिले 24 दशलक्ष, त्यानंतर दिले 2 दस हजार, 4000, या ठिकाणी दिले 5 शतक, 2 दशक आणि हा एकक. तर यांच्यापासून बनणारी संख्या कोणती असा प्रश्न विचारलेला आहे. तर या ठिकाणी संख्या बनल बघा 24,24,525 ही संख्या बनल. तर संख्या कशी बनवायची ते आपण स्वाध्याय 2.1 आणि 2.2 मध्ये पाहिले आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे, तर या ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, चला 7 नंबरच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 7 या ठिकाणी 26,586 या संख्येतील हजार व दशक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज. अगोदर इथपर्यंत प्रश्न आपण सोडून घेऊया. हजार स्थान एकक दशक शतक हजार कोण आहे 6, त्याची स्थानिक किंमत येईल 6000. दशक स्थानी आहे 8, त्याची स्थानिक किंमत येईल 80. या दोघांची काय करायची बेरीज, ही येईल 6080. ठीक आहे, तर पुढील प्रश्न होतोय आणि शतक व दशक, शतक व दशक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतींची बेरीज. आता या ठिकाणी शतक एकक दशक शतक कोण आहे 5, म्हणजे याची स्थानिक किंमत आली 500, दशक स्थानी 8 आहे, त्याची किंमत आली 80, या दोघांची बेरीज आली 580. पुढे वाचूया आता प्रश्न राहिलेला, बेरीज यांच्यातील फरक किती आहे. आता या दोघांचे जे बेरीज आल्या आहेत यांच्यातला फरक म्हणजे परत या दोघांची काय करावं लागणार आपल्याला, तर ती करावं लागणार आहे वजाबाकी. ठीक आहे, ही वजाबाकी आपण करून घेऊ. 5 0 8 8 गेले 0, 10तून 5 गेले, या ठिकाणी 5 राहतील, या ठिकाणी पण 5 राहतील.
तर पहा, हे असं आपल्याला उत्तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 मध्ये पाहायला मिळते. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 8. तर पहा, या 8 या नंबरच्या प्रश्नामध्ये या संख्येतील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत पुढीलपैकी कोणती? अधोरेखित ह्या 3 ला केलेले आहे. तर पहा, स्थानिक किंमत लिहिताना तुम्हाला सांगितलेले आहे की 3 या ठिकाणी जशास तशी लिहू. त्या उजव्या साईडला किती अंक आहेत टोटल? 5. त्याच्यावर किती शून्य द्यायचे? 1 2 4 5. त्या संख्येची काय असते? स्थानिक किंमत असते. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक आपल्याला 4 मध्ये उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 9. नवव्या प्रश्नामध्ये या ठिकाणी आपल्याला विस्तार हे गणित दिलेले आणि विस्तारित रूप पुढीलपैकी कोणत्या संख्येचे आहे ते विचारले आपल्याला. तर हा प्रश्न सोडवताना पहा, या ठिकाणी गुणाकार आलेला आहे, बेरीज आलेली आहे, दोन क्रिया आलेल्या आहेत. अगोदर गुणाकार आपण करून घेऊया पूर्ण. या दोघांचा जर गुणाकार केला तर 4 1 4 होईल, त्याच्या पुढं 3 0 आहेत, तर या ठिकाणी देणार आपण. ठीक आहे, परत या ठिकाणी प्लस, परत 7 1 7, या ठिकाणी 2 4 5 0 द्यायचे. ठीक आहे, दिले. परत प्लस आहे, लिहूया. इथे 5 आहेत, लिहून घ्या. परत प्लस आहे, लिहून घेऊया. हे 3 नाही, तर ही आली या ठिकाणी आपल्याला गुणाकार करून मिळणारी संख्या. आता आपण यांची काय करायची? बेरीज करायची. ठीक आहे, तर पहा, एकक स्थानी 5 आहे, या ठिकाणी 5 लिहू. दशक स्थानी 3 आहे, 0 0. दशक स्थानी किती लिहिणार आपण? शतक स्थानी काय आहे? 0 0, या ठिकाणी 0. शतक स्थानी काय आहे? इथं 0 आहे, इथं काय आहे? 4, 4 लिहून घेऊया. त्यानंतर परत या ठिकाणी काय आहे? 0 0 लिहून घेऊया. 7ला 7 लिहूया. ठीक आहे, तर हे आपलं असं या ठिकाणी उत्तर येईल. तर हे उत्तर आपलं ऑप्शन क्रमांक आपल्याला 2 मध्ये पाहायला मिळते. तर पहा, अगोदर तुम्हाला जर अशी बेरीज येत नसेल तर तुम्ही अशी उभी मांडून हे प्लस 4000 प्लस 30 5 35 लिहू डायरेक्ट. ठीक आहे, पहा या ठिकाणी 5 3 0 4 0 7. तर जर तुम्हाला अशी आडवी बेरीज येत नसेल तर उभी तुम्ही करून घ्या. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया.
प्रश्न क्रमांक 10. ठीक आहे, तर याही प्रश्नामध्ये आपल्याला सेम जसा आपण 9वा प्रश्न सोडवला तसा आपल्याला हा 10वा प्रश्न. तर पहा 5 1 5 होईल, त्यानंतर प्लसचं चिन्ह, परत 8 1 8 होईल, 3 0, पुन्हा प्लस 7 10 70 होईल, पुन्हा प्लस 6 1 6 2 0. ठीक आहे, या सर्वांची काय करायची आपल्याला बेरीज. हा एकक स्थानी इथं 5 आहे, 0 आहे, 0 आहे, उत्तरात काय येईल 5. दशक स्थानी काय आहे इथं 0 7 येईल 7. हजार स्थानी इथे किती आहे 6 0 6 8. या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 मध्ये. हा पुढील प्रश्न आहे 11 नंबरचा. पहा 11 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे 40,56,784 या संख्येत 4 या 4च्या स्थानिक किमतीची बेरीज, 4च्या स्थानिक किमतीची बेरीज. बा या ठिकाणी हे एक 4 आहे आणि हे यांच्या स्थानिक किमतीची बेरीज आहे. तर या 4ची स्थानिक किंमत म्हणजे 4 लिहून घेणार आणि उजवीकडे किती संख्या आहेत 1 2 3 4 5 6, या ठिकाणी 6 0 देणार आपण आणि या 4ची स्थानिक किंमत 4च असणार आहे. तर यांची बेरीज केली आपण. ठीक आहे, तर काय येईल मग 1 2 3 4 5 आणि ठीक आहे, तर हे उत्तर येणार आहे. आणि 5च्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे, तर 5ची स्थानिक किंमत या ठिकाणी 50,000 असेल, किती असेल 50,000. ठीक आहे, कितीने जास्त आहे हे आपल्याला या ठिकाणी विचारले, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला काय करावं लागणार आहे, दोघांची वजाबाकी करावं लागणार आहे. ठीक आहे, तर आपण काय करणार मग 4ची जी स्थानिक किमतीची बेरीज झाली त्याच्यामधून 50,000 वजा करूया. तर पहा, तर मग एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष 40,00,004, 40,00,004 मधून काय करू 50,000 वजा करूया. ठीक आहे, तर पहा 4 0 4 या ठिकाणी 0 0 0, 10तून 5 गेले 5 राहतील, या ठिकाणी 9 राहतील, 3 आता पहा 39,000 तर 39,50,004 हे आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. अशा पद्धतीने आपण आज पाचवी स्कॉलरशिपमधील स्वाध्याय 3.1 मधील सर्व गणिताची स्पष्टीकरणे पाहिली आहेत. पहा, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपण पाचवी स्कॉलरशिपचा पहिल्या व दुसऱ्या धड्यातील सर्व स्वाध्याय या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ठीक आहे, चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओ.